नाशिक सहयाद्री हॉस्पिटलमध्ये रुग्णाच्या नातेवाईकांवर मधमाशांचा हल्ला, आठ जण जखमी. नाशिकच्या सहयाद्री हॉस्पिटलमध्ये मधमाशांनी हल्ला केल्याची घटना घडली आहे. मधमाशांच्या हल्ल्यामध्ये सात ते आठ जण जखमी झाले. अचानक मधमाशांनी रुग्णाच्या नातेवाईकांवर हल्ला केल्यामुळे परिसरात एकच धावपळ उडाली. जखमी झालेल्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मिळालेल्या माहितीनुसार नाशिकच्या सहयाद्री हॉस्पिटलमध्ये आग्या मोहोळ उठल्याने आलेल्या रुग्णाच्या नातेवाईकांना मधमाशांनी हल्ला केला. यावेळी परिसरात चांगलीच धावपळ उडाली. या हल्ल्यात सात ते आठ जण जखमी झाले आहेत. त्यांना उपचारासाठी सहयाद्री हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. एस नाईन टीव्ही न्यूजसाठी नाशिक प्रतिनिधी योगेश गांगुर्डे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.